नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या सख्ख्या भावावर कुऱ्हाडीनं घाव घालून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना पिंपरी चिंचवडमधील चऱ्होली परिसरात घडली. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या सख्ख्या भावावर कुऱ्हाडीनं घाव घालून हत्या केल्याची घटना चऱ्होली परिसरात घडली. या प्रकरणात आरोपी असलेल्या सोमनाथ दादा लकडे आणि शीतल धनु लकडे या दोघांना अटक केली. सोमनाथ हा हत्या करण्यात आलेला धनु दादा लकडे यांचा सख्खा भाऊ आहे. धनु मोठा भाऊ असल्यानं अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती. लहान भाऊ सोमनाथला सोबत घेऊन तो मेंढपाळचा व्यवसाय करायचा. याच दरम्यान एकोणवीस वर्षीय सोमनाथचे पंचवीस वर्षीय वहिनी शीतल धनु लकडे सोबत अनैतिक संबंध सुरू झाले. एकाच घरात राहत असल्यानं ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते आणि याबाबत दबक्या आवाजात आजूबाजूच्या परिसरात चर्चा सुरू झाल्या. हीच कुजबूज धनु लकडे यांच्या कानी पडली. पत्नी शीतल आणि भाऊ सोमनाथ यांना त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला. याच रागातून धनु हा पत्नी शीतल आणि लहान भाऊ सोमनाथला मारहाण करायचा. परंतु तरीही या दोघांमधील नातं थांबायचं नावच घेत नव्हतं. अखेर शीतल आणि सोमनाथनं भावाचा काटा काढून त्याला कायमचं बाजूला करायचं ठरवलं. शनिवारी ते राहत असलेल्या काही अंतरावर हरवलेल्या शेळ्या शोधण्यासाठी हे दोघे भाऊ गेले. सोमनाथ तयारीतच आला होता. आपला सख्खा भाऊ आपला जीव घेईल याची पुसटशी कल्पनाही धनुला आली नाही. बेसावध असलेला भाऊ धनुवर सोमनाथनं डोक्यात कुऱ्हाडीने घाव घातले. एक एक करत अनेक घाव घातल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या धनुने आपले प्राण सोडले. तिथून आरोपी सोमनाथनं पळ काढला. दुसऱ्या दिवशी आपला भाऊ बेपत्ता असल्याची तक्रार दिघी पोलिसात आरोपी सोमनाथ लकडे याने दिली. परंतु या प्रकरणात पोलिसांनी अनेकांशी संवाद साधला. तांत्रिक पुरावे, सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस आरोपी सोमनाथपर्यंत पोहोचले. आपल्याच वहिनीसोबत असलेल्या अनैतिक संबंधातून दोघांनी कट रचून हत्या केल्याचं त्यांनी कबूल केलं. या प्रकरणी आरोपी सोमनाथ लकडे आणि शीतल धनु लकडेला पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी अधिकचा तपास हा दिघी पोलीस करत आहेत.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.